नमस्कार, आपण पाहत आहात YC one news. आजच्या ठळक बातम्या. श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांच्या सरंजाम जमिनींना सूट. श्रीमंत छत्रपती उदयन महाराज प्रतापसिंह भोसले यांच्या सरंजाम जमिनींना देण्यात आलेली सूट वंश परंपरेनं त्यांच्या वारसांना तदहयात सुरू ठेवण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यांचं राज्याच्या इतिहासातील अनन्यसाधारण महत्त्व विचारात घेऊन आणि श्रीमंत भोसले कुटुंबियांची उपजीविका यांच्या दर्जानुसार व्हावी यासाठी या घराण्याच्या खाजगी जमिनी आणि इतर मालमत्ता यांना the Bombay Saranjams, Jahagirs and other Inams of Political Nature, Resumption Rules 1952 मधून त्या त्या आदेशात नमूद अटी आणि शर्तींवर सूट देण्यात आली आहे. ही सूट श्रीमंत छत्रपती उदयन महाराज प्रतापसिंह भोसले यांच्या हयातीनंतर वंश परंपरेनं त्यांच्या लिनियल वारसांना चालू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. ही मान्यता मुंबई उच्च न्यायालयातील जनहित याचिकेच्या निर्णयास अधीन राहून असेल. अधिक माहिती मिळवण्यासाठी आणि ताज्या बातम्यांसाठी YC one news चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि ताज्या अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला सातत्यानं भेट देत रहा. धन्यवाद.